बाप्पा बाप्पा, आत्याचं आणि भाशीचं प्रेम. हा हा, तिसरी पिढी आपल्या घरची. पहिले आजी, मग आत्या, मग तू. हा तन्नू, तन्नू बघ कशी करते. अरे बापरे, काय झालं पिल्लूला? आत्या ना आत्या.
लाडाची भाशी.
लाडाची भाशी.
टकलू कंचू अशीच होती टकलू.
अरे पचका.
कंचूला केसच नव्हते लहानपणी.
अरे.
माईलाही केसच नव्हते.
देख.
माई अशीच होती लहानपणी.
नाही तर.
मस्त आत्या भाची का चालू था ना, मेरा बीच में लाया टकला.
नाही ना, तुझं कामच होतं.
मी टकलीच होती ना लहानपणी.
मग तू पण टाकलीच होती.
हिचं तर असं बेंड आहे ना, हे मस्त टवटव दिसे कंचूचं. कुठं आहे ते?
कुठं आहे ते? गेलं.
गेलं बरं. पूर्ण तिच्या याच्यावर मस्त दिसे हे बाई, हे अजूनही आहे तिला.
हा. यांना तर इथं.
हा, हिला इथं होतं कंचूला. आणि एक तर हिचं टकलं असल्याच्यानं की नाही सगळं दिसे ते बेंड मस्त दिसे टवटव.
आता केसाच्या मदत गेलं.
हे लवकरच केस आले होते कंचू. पुरी टकली होती. काहीच केस हे भुजाईवर तो अशी मोठे मोठे केस होते हिचे.
काय मस्त. हे इचे येत नाही. हे तर निघूच नाही राहिली. किती घासून राहिली मी हे.
नाही ग, निघतील ना आई.
हे विचार.
मग आजी तर एवढी घाशी गेली लढे अशी लढे हे कांचू मग आजी घासत घासत.
ते रडते मस्त. या ना पप्पा.
हा.
बाप्पा.
अच्छा अच्छा म्हणजे
मग.
डोळे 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 डोळे. हे बघ ना, माझे बोट कशी पकडून
हा.
ते सोडत नाही का लवकर?
पकडून ठेवले.
काय झालं मग? कोणाजवळ बसलेली आहे तू? आत्याजवळ? आत्या.
हसते बाई, हसते बाई.
हो, आत्याजवळ आहेस तू. हो, आजीच्या आणि आत्याच्या मधात. हो हो.
आताच बिस्किट मुरलेलं आहे बेटा.
<laughs> आत्याची तब्येत नाही बरोबर.
बिस्किट मुरलेलं आहे आताच.
हो, सगळ्यात पहिले आजी. असं नको म्हणू म्हणा आत्या.
काय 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 झालं?
काय झालं, काय झालं? हो हा, नाही आता नाही म्हणत, म्हणत नाही.
बर बर, नाही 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 म्हणत नाही, म्हणत नाही, म्हणत नाही,
हा,
नाही.
म्हणत नाही, म्हणत.
सगळ्यात आधी कोण आहे? आजी, त्यानंतर आत्या, नंतर तू. हो.
चलो चलो चलो.
हा, खेळ खेळ खेळ, आत्यासोबत खेळतो.
हम्म, हम्म, हम्म.
हो.
ए तनू.
चला, आता तनिष्काची तयारी झालेली आहे.
आणि तनिष्काच्या मम्मीची तयारी झालेली आहे, म्हणजे बर्थडे गर्लची.
हो, आज तनिष्का खूप सुंदर दिसत आहे.
हा. हा.
असे दाखवायचे मान सरळ थोडी अशी.
हा. हो.
हा.
आणि हा ड्रेस कंचनताईच्या इथला आहे. ताईनी बारशाच्या वेळेस आणला होता. असं वाटलं होतं बा मोठा होणार, पण कशाचा, तिला आत्ताच झाला. हो, चल. आता आम्ही दोघीजण मॅचिंग मॅचिंग झालो. फिक्स नव्हतं पण झालं.
<laughs>
तर चला, आता सर्वांच्या तयारी झालेल्या आहेत. बाहेर पाऊस पण सुरू आहे. हिची टोपी कुठे? बॅगमध्ये. तर आता टोपी घातलेली आहे, म्हणजे घालायची आहे, नंतर घालून घेऊ. आरतीची तयारी होत आहे तिकडे. आमची तयारी झाली, आम्ही इथं बसलेलो आता तयारी.
फॅन बंद कर.
हो.
आता दीपालीचं औक्षण करणार आहे आई.
बस बेटा. हा, बाहेर आणा, बाहेर आणा, गडबडी घातली आपण.
हा, बस.
बाई, बाई, लाडू खाल्ला? आजी आता नवीन शर्ट लावला नाही.
आम्ही करतो. ह्याच्या बरोबर.
नंतर म्हणा, 6 महिने, 3 महिन्यानंतर तीच येणार आहे.
दिसी मला लाडू.
बस, जास्त टिक्का नाही लावायचा, छोटूसाच लावायचा.
बहुत ज्यादा खा लिया गोड.
ओ, माझे पिल्लू.
पेढा खाऊ घालतो फक्त मी तिले.
हा, खाऊ घाला, खाऊ घाला.
ठीक आहे?
खाते का तू?
किती मस्त बसून.
शांत बसून. पप्पी लिपस्टिक तो लिपस्टिक सब इसके गाल पे.
अरे, लिपस्टिक नाही लावू आतापासून बाळाच्या गालाला.
ताई.
पप्पीची लिपस्टिक सब
ताई.
ची, ची, ची.
पाय पडतो.
ओय.
नाही.
व्हिडिओ.
नाही तर तू तर सोडून आली ते सर्व.
दे गं माझ्याजवळ. मला बाळासोबत एक फोटो काढायचा.
डान्स त्यांचा.
आणि तिच्या मम्मासोबत सुद्धा. अम्मा, पहिल्यांदा माझ्या पिल्लासोबतच काढू दे मला.
इथंच बसून घ्या ना चेअरवर मस्त.
बरं, इकडे, इकडे, इकडे. हे घे, काढ. हा, असं चेअरवर नाही बसून, असंच.
इकडे बघ.
काढ ना फोटो, असं,
तानू.
हा हा, झालं झालं.
इकडे इकडे इकडे.
इकडे बघ, इकडे बघ सोना.
हा हा.
सोना, इकडे बघ ना.
ए तनू.
पिल्लू, इकडे सोना, इकडे बघ रे बाबा.
तनू.
ॲटिट्यूड आहे माझ्या.
घुंगरू कुठे आहे तिचं? काय घुंगरू याच्यात आहे वाटतं.
<laughs>
इकडे बघ. हा.
तनू.
तनु तनु टिंग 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 टिंग.
आय, घुंगरू टाकलं होतं ना आपण.
हा.
अरे वा, किती माझं क्यूट आहे.
छान निघाला. हा, छान निघाला, छान निघाला.
आता आणखी आणखी एखादा घेऊन.
तुमच्या एका बाबा इथं दोघीच्या सेम आहे.
नाही, माझ्या याच्यात नाही आहे.
दोघीच्या सेम आहे.
तेच पर्समध्ये टाकलं होतं वाटतं ते. बास्केट.
चल, तू पण फोटो काढून घे, चल.
मध्ये काढत आहे तिच्यासोबत.
हा, आरामशीर पडशील.
आम्ही दोघं जण असे उभे राहतो आणि बाळाला घेऊन, है ना?
नाही.
हा.
हा हा, माय
हा.
हे बघ, हे बघ.
तनुल दे आमच्याजवळ, आम्ही फोटो काढतो.
राहिलं इथं सेलिब्रिटी कोणा बघ.
सेलिब्रिटी.
हम्म.
इकडे बघ, इकडे.
इकडे इकडे इकडे.
इकडे बघ, इकडे.
वर वर पिलू.
दाखव.
हम्म.
तानू,
हा हा.
तुझ्या पप्पाची का फोन राहिली तू?
इकडे का होतं? वर वर पाहिजे ते, वर वर.
हा तानू, इकडे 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 इकडे.
लवकर लवकर, हा. वर ठेव वर.
आता पाहिलं पाहिलं बरं यार.
हा.
हा तानू तानू तानू.
हा हा, इकडे इकडे इकडे.
Once more, once more, once more. लवकर लवकर लवकर.
हा, जाऊ दे.
जाऊ दे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक
इकडे बघ, इकडे बघ.
हा.
कॅमेरामॅन.
डोळा नको लावू, बोलू.
आहे.
ते पण बाईक पाहून राहिली आता.
इकडे बघ, इकडे इकडे.
वा, मस्त निघाला ना. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे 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 इकडे.
हे बाई, हे दीदीच्या इकडे पाहून राहिली ते आता.
इकडेच बघा. आणखी आणखी इकडे तुम्ही इकडे बघा फक्त, ते बघते.
आता पाहून राहिली.
हम्म.
झाले आधी.
चला, इथे खूप लेट झालेला आहे.
हा चला तू.
हो. 9 वाजून राहिले.
हा, 8:45 झाले इथेच.
हा चला, चला, चला. चला, चला. तिच्या अंगावर तिची टोपी गाडीमध्येच आहे.
तिच्या अंगावर टाकून देते.
हा थांबा ना, गरमी होऊन राहील ना तशी.
हा, वयान झालं राहिली ते.
झोप येते तिला अजून.
झोपतेच ते. गरमी होऊन राहील ना. तसं तिला गरमी सहन नाही होत.
हम्म.
आणखीन टाकलं तर आणखी रडणार.
बस बस.
गरमी जराशी सहन नाही होत.
हा.
हे बाई कशी नाचून राहिली. बर, डान्स करा डान्स.
हम्म. आरामशीर, आरामशीर, आरामशीर.
हळू हळू हळू.
तर आता पोचलो आहे आम्ही हॉटेलमध्ये आणि हॉटेलमध्ये खूप गर्दी होती, तर त्याच्यामुळे आम्हाला ना थोडा वेळ बाहेर थांबावं लागलं.
तुझे टोपीच घालून देऊ का तिथं? त्या अंगावरचं काढून देतो. गरमी होऊन
गरमी होत आहे ना. टोपी घालून दिले ना ते.
हो हा, टोपी घालून.
<laughs> छान दिसत आहे.
ए तनू. हो हो हो.
तर आज आहे ना हॉटेलमध्ये इतकी गर्दी होती, त्याच्यामुळे आम्हाला आहे ना खूप वेळपर्यंत बाहेर बसावं लागलं. तर बोर होऊ नये म्हणून मग आता दुसरीकडे कंचनताई, माही आणि त्यांची जी पुतणी आहे ना ते करत आहेत फोटोशूट आणि आम्ही इथे बसलेलो आहे सोफ्यावर, कारण की तनिष्काला आहे ना खूप झोप येत होती, म्हणून मग अगोदर तिला आम्ही आहे ना इथे झोपून देत आहोत, कारण की कसं आहे टेबल मिळेपर्यंत मग तिची झोप पण होऊन जाणार. आणि बाहेर आहे ना इतका पाऊस सुरू होता की असं वाटत होतं की आणखीन किती येणार आहे काय माहिती पाऊस. काय झालं, काय झालं तनू? तन्वीला झोप येत आहे. तनिष्का, सॉरी.
तनिष्का आज खूप छान दिसत आहे.
काय झालं बेटा, काय झालं सोना, काय झालं?
आज तुम्हाला तनिष्काचा लुक कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा.
हो.
आणि तनिष्काच्या मम्मीचा पण सांगा.
तनिष्काची मम्मी सिम्पल आहे. तनिष्का माझ्यापेक्षा सुंदर आहे.
पण मुलं झाल्यावर आहे की नाही थोडं फॅशन वगैरे कमीच होऊन जाते बायांचं.
इच्छाही नव्हती करायची, कारण की मुलांची तयारी करू की आपली करा.
हां.
चला आता झाला.
आज दीपालीचा वाढदिवस आहे तरी ती सिम्पल रेडी झालेली आहे.
आमची तनू आता तनू इम्पॉर्टंट आहे मस्त. तिची तयारी सांगा मला कमेंट करून कशी झाली. हो हो तनू. तिला झोप येते आणि उचकी पण लागली, पण ती दूध पण पित नाहीये. हा, उचकी लागली पण तरी पित नाहीये, झोप येते तिला, डोळे बारीक झाले. उभं घे म्हणते, असं आपण म्हटलं ना झोपायचं तर रडून जाते. हो बेटा, असं जास्त वेळ उभं नसते राहत, पाय दुखतात. हो, जास्त वेळ उभं नसते राहत, पाय दुखतात, झोपत असते, झोपायचे असते.
आज संडे असल्यामुळे आज खूप गर्दी आहे इथे.
गर्दी म्हणून थांबावं लागलं आम्हाला.
वेटिंगमध्ये आहो आम्ही सध्या.
जेवण करायसाठी. हो हो, माझी पिल्लू आता केक कट करणार. हो, मस्त मस्त पप्पाने केक आणला. हो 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 हो. चला तर मग आता फायनली आम्हाला आहे ना एक टेबल मिळाला, कारण की आहे ना खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्हाला इथेच आहे ना 9:30 वाजले आणि सर्वांनाच आहे ना खूप भूक लागलेली होती. तर म्हणून मग अगोदर आहे ना कंचनताई कोणाकोणाला काय काय खायचं आहे हे सर्वांना विचारत होते. आणि मग कसं आहे जेवण येईपर्यंत मग आम्ही आहे ना केक पण कट करून घेऊ. आणि इकडे आहे ना आमची तनिष्का खूप रडत होती, कारण की तिला येत होती झोप आणि ती कशीच राहत नव्हती. तर आईनी खूप वेळ तिला वागवलं आणि जो खूप म्हणजे कसं आहे, तिला झोपून देण्याचा प्रयत्न पण केला, पण ती आहे ना कशीच झोपत नव्हती. आणि कसं आहे, गरमीमुळे आहे ना तिची मला टोपी पण काढून ठेवावं लागली, कारण की तिला गरमी अजिबात सहन होत नाही. तर चला मग आता ती माझ्याजवळ आली, कारण की ती आहे ना आईच्याजवळ अजिबात राहत नव्हती. तर मी इथे तिला आहे ना झोपून देण्याचा प्रयत्न करत आहे आणि ती आहे ना उलटी माझ्याकडे बघून हसत होती. चला तर मग फ्रेंड्स, तनिष्का तर झोपली नाही, कारण की तनिष्काला झोप येत नव्हती. तर इथे आलेला आहे आता आपला केक आणि केक अगोदर आम्ही आहे ना कट करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग जेवण करू.
हे तनू आता खाऊन राहिली.
ते आता मग
मिळून घे म्हणा, मिळून.
आता प्लेटमध्ये काय मला नाही माहिती.
अरे बापरे, हाँ, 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 हाँ. एक एक. हाँ, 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 चलो.
वेटिंग चल रही, एक के सब मजबूरी में खा रहे हैं खाना आने तक. हाँ, इसीलिए.
हमें भूख लगी है, कुछ भी लगे, हम घास फूस नहीं खाएंगे.
हाँ, घास फूस नहीं पसंद अपने को.
घास फूस.
हाँ.
भूक लागली की आम्ही घासपूस कधी खाणार. आगे.
ज्वारीची भाकर कोण घेणार आहे?
फ्रेंड्स, आता जेवण झालेलं आहे आणि खूप छान जेवण झालं. आणि आमची तनिष्का बघा, तिच्या मोठ्या दीदीजवळ
शांत बसली आता.
शांत बसली नाही तर इतकी रडली ती भरपूर की आखरी कळतच नव्हतं काय करावं तिच्यासोबत. आखरी मग तिचं जेवण झालं, त्यानंतर तिला झोपून दिलं, त्यानंतर मग आम्ही जेवण केलं. तर जेव्हा इथं आलो होतो तेव्हा खूप पाऊस होता आणि आता पाऊस बंद झाला, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटत आहे, कारण की आमची गाडी आम्ही समोर पार्क केलेली आहे. तर चला आता घरी जाऊ आणि घरी गेल्यानंतर मग बोलते मी तुमच्यासोबत. बाय बाय, आम्ही येतो नंतर.
See you later. From Mihika नाही, आपलं उर्वी.
तनू.
तनू.
हा, पूर्वी, मिहिका सर्वच येते ना.
सर्व नाव म्हणतात, कधी कधी तर नाही म्हणून देते.
हा, बरोबर आहे.
आदत पडलेली आहे ना ते.
चल पिलू, पप्पा सोबत चलते का तू की आत्यासोबत चालते?
मला कोणासोबत पण नाही.
हा.
ती जाणार तिथेच आहे.
बरोबर आहे, जाऊ दे, आत्याची गाडी आली आहे, येतेच आत्या. जा म्हणा तुम्ही, बाय.
चाबी घेऊन नाही.
चाबी दिलेली आहे मी. हा, आहे ना, हा ठीक आहे, बाय.
बाय दीदी.